मुंबई ते उरण सागरी सेवा ठप्प. वादळी वारा आणि पावसामुळे रायगड जिल्ह्यातील सर्व बंदरांवर धोक्याचा इशारा देणारा 3 नंबरचा बावटा फडकवण्यात आला. त्यामुळे गेटवे एलिफंटा, गेटवे JNPA, मोरा भाऊचा धक्का आणि करंजा रेवस या मार्गावरील सागरी प्रवासी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. गणेशोत्सव संपून हजारो चाकरमानी मुंबई ठाण्याकडे परतत असल्याने आधीच पेण, वडखळ व पनवेल परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी सुरू होती. आता सागरी मार्ग बंद झाल्याने प्रवासी आणि पर्यटक रस्ते मार्गाकडे वळले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीत आणखी भर पडली असून प्रवाशांचे हाल होत आहेत. गेल्या 2 महिन्यात तब्बल 7 वेळा या मार्गावरील जलवाहतूक कोलमडली असून धोक्याचा बावटा फडकवण्याची ही 7वी वेळ आहे. खबरदारीचा उपाय म्हणून गेटवे ऑफ इंडिया, एलिफंटा व गेटवे JNPA मार्गावरील प्रवासी वाहतूक शुक्रवारी बंद करण्यात आली. तर मोरा भाऊचा धक्का आणि करंजा रेवस या दरम्यानची वाहतूक शनिवारी बंद करण्यात आल्याची माहिती गेटवे मुंबई जलवाहतूक संस्थेचे सचिव इक्बाल मुकादम आणि बंदर निरीक्षक सुशील साटेलकर यांनी दिली.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.